जमे जमेली दारू दमाजा गेली माळेली रे. दारू दमाजा गेली पाडेली रे.
खेळ जमेनी
दारू दमाजा गेली पाडेली रे.
खेळ जमेनी.
हा हा आता भजन साधा वेली रे. हा चारी भजन्यान जमेनी तमार फुटो फुटे जाई रेनी. आपण आपण तयारी ब्रिजो. हा भाटाच हाते माई. हा वा काय जोड लगाय खासच पडो बेटा तू येऊन राहते माई.
कोणी रे हा रे
बाहेर रीच कर तो मुक्काबला चिलटा चिकीचा चिलटा.
कद गो मस्त बोलाच रे.
हा वा वा
मग तो नंदी बळद केरो रे.
तन कोणी कोक मग वा वा
ये तर हानू कर रे मग झडकार मजा कोणी धोती लेन धास जाई.
हा
शून्य आहे का ते दी शून्य शून्य कर रे चो शून्य शून्य कर रे चो शून्य कुण बणायो.
वा
ए
वा
हा कोणी चन च च च छ छ अच्छा छ छ छ नि हा धोती लेन धासेर पाळी पड रही सा छ छ लोक काही कर रे तो सुत्या बणान बणाव कर तू बीडी फुकिया.
तो हा हावरी
ए हे यान गणेश महाराज कच
हा हा वो महाराज केरो तमाव खरोच को तारो सत्यानाश. आणि आबाजवळ वो शिला बेब जाताना खसखस गांजा मारा डिग्र्या तारो सत्या. वो महाराजन केरो तमाव खाईच गेला तू काही शिका नाही. आणि भग भग द्वारो खाडरो लार तीन अंगठी हट साधे नाही तो ना.
ए भक्ती वंद मेरी भक्ती शोभा छेनी महाराज. पेल भक्ती जर करे तो सर्वन भक्ती आणि जर देव देखे हे तो सद्गुरु
वा हा बोल तू मस्त बोल तू.
सद्गुरु
हा हिमत पकडून बोल काही येई नाही.
पाच तत्व कधी तीन गुण केला गे.
हा वा हा
पाच तत्व कधी तीन गुण पण तीन गुण कधी काही तयार होता प्रकार देखा तीन गुण कधी सोपा भजन रे काही
हम्म वा हा मन काही खादो कच काही पिदो कच वाळ पिदो कच.
मा पेली सुटा केला गो महाराज. आत्मा कंदी आकाश केला गो.
हा
तू केर कंदी आहे
हा मग मार बापे कंती
तू केर कंदी आयो ताराब केर कंदी आयो
वर बापे कंती
वराब केर कंदी आयो वराब केर कंदी आयो.
वर बापेर बापे कंती वर अडी धणी कंती दुसरं केर कंती आवाज हीच पाच तत्वच मोकळो चोकळो रपाडे माई. एक हात काय बिडी फिके तीन गांजा पिये थोडे पाच तत्व तयार वच. अच्छा तू आता खायचं तू होतं खा हिंगोली जाण काणी खाणो आज. हा तू गार पळाज मत आज.
करण चालीस हमारो शंकर केशव पवार इमार भाऊकी और समुती एकावन्न रुपया, सीमा विलास पवार और समुती एकावन्न रुपया सप्रेम भेट। धन्यवाद धन्यवाद। चालू विषय सुरा ए पिसो ध्याने मात्र मग जास्त बोली नाही मुद्दाम तो असेल जाऊ नये मग जाऊ तू काही मार काही तू ऊपर भाटा फेकरून हेट नाखेरो ये धंदा आज किमेती को लगा दिनो को मारला री असो बोजळ हा काही दुसर विषय आप तमें पंचभूतही केदा, पाच तत्वही केदा आणि તમાર जातही केदा, बराबर છે?
हम्म. वा कोण कोण बराबर छे नी वो जशाल तसंच रच. हम्म. हा.
તમાર નામही केदा, बराबर છે?
हा.
सोम माझे नाव बर्मी पुरी आलो तम केरो छो आधार कार्ड ले તમે घरकुली के पर मळ છે કઈ મત તમાર मन मालूम तू केर पार्टी छी कोण आज पिरू
हा.
घरकुली केर नामे मळ री
गणेश महाराज नाम
राईट केर नामे पण वतदान कोणी बा आमचं सोम नाव आहे
हा. घरकुली द्या दच काही
जात काय आहो आमची जात पंचभूत आहे घरकुल द्या जोडासाई मारो कोण लोक जोडासाई
व- वा.
चाडरोच कत हो चाडरोच काय आता उ चालगो होता अय कत बर्मा कत विष्णू कत महेश कती देखेचो मन मारी आडी बाप बनायचं मन मालम छेनी
आहा. हा.
मन पंचभूत मारा पण माराडी बनाय, पाच तत्व माराडी मारा बनाय, तीन गुण माराडी मारा बनाय, तमेन તમારી આડી કઈ બનાવી તમારે તમે
हा
सोपा विषय છે कण रोजच काही तमेन आणि हालिया फरज कचन गदा फरज कच कोई फरे नाही मग फरको तो शे फरे. अरे बुडे मन क्यार काही रेगो चालू काही रेगो छे काही रेगो कोणी रे.
काही कोण रे तो आहा.
आप तम काही करो काही मत शिकाव लोक आचो ज्ञान दे जाओ चल जाओ कसे रेरचन कसे रेरछे नाही. पाच तत्व पंचभूत काही आज लगा दिने मारला તમારો સત્યાનાશ તમારો તમારે તમે જમેની
भाई
काही कोणी राहोत तयार
बोल बोल बोला हे
भूके लागत वाद करता न चंद्र न सूर्य काहीच रा कोणी उकंडा.
आहा वा वा
आ तमेन जर करेर हे विषय विषय करेर छ बस मग के शून्य गुण बना बराबर छ राईट.
वाह
बस पाच तत्व हे गे पाच तत्व महाराज लिहा मग लाय पेली सुटा बस तीन गुण के लागे बस तीन गुणे कंती तयार काही पदार्थ येतो
वाह.
मन के दो मग તમારા ઘરથી आज તમારે પગું પડ જાઉં છું ચલ જાઉં છું कसे ना गाव भाजगड करो छो मग गरीब मन क्या છું पटकन मार गिर दियो आणि कसोच मार रिस खराब जास्त हा मग जाऊच नाही हाय तू टेन्शन मधलं फक्त ती शिला मत चढ्यास तार बघू पडू आपच तो पर आपच मैं वतारण लाई पागल छी तू बोला. अरे हव काही बाळेर वाद छेनी शिला पेपटी पडको तो मग एकांदन तरी जायची भारी हाळ रो भारी हाळ रो नाना डिग्री अरे
नाना नाना मरा सारू लायचू उगा आज काय बचाडाचं काय नाना नाना मराय सारू लायचू लारे वक्ती बचन लोक नाना.
नाना म्हणजे हा
हम्म आज काय बचच काय हे आज सात बारा लेना आहे आम्ही सोबत जमानत गती येत जावच आज.
कुठे आणि दुसरे विषय जा दुसरे विषय मन ही जागा छे धारजण
हा हा
आप कळ गेली मन जागा छे धारजण मन ओबडी चाल ओवडी चाल एवढी चाल हातच वेच नाही काय आता म्हणजे मोपर चोट पडतच.
हा हा अरे वरच सारू छ. हा
लीलाबाई सोबत बोला एक नंबर कार्यक्रम येतो तुझ रनी एक गली मै लारे वक्ती वत बला येते वतही मस्त येतो वतही मस्त येतो आता पडगी मोपर जना बंद कर दिना मग धंदा का मार खाय धंदाचा मस्त बोलन चल जावा आणि ओमाई भलाईच रे ओमाई भलाईच पच कत्ताचा पाच तत्व बणाना के शरीर पण शरीरान कोण लायो शरीर पजी कथा फर होतो बराबर छ ई कथा फर होतो फरंताणी जागेप लायच जताणू जागेप लावानी वो ताणू आपले परमार्थ साधेवान जताणू सर्वन भक्ती करायनी महाराज सर्वन भक्ती करायनी जताणू सर्वन भक्ती कराय होता मार्ग साजे नाही.
भलाई. हा कतच छेनी छेनी. हा
जर सर्वन भक्ती न किदे तर તમારે તમને માલમ તમે ભક્તી કોણ કરો છો કઈ કોણ છો કરંતાળી સંત કच बिरो का तयारी बिरे हा
वा हा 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 मॅन काय मला तारो जावजो कोण बाळात पळो.
केरो करण संत कथा बापू तारे तोंडे मा
हा एका
बाबू तारे तांडे माय
आओ हे आहा
एक जोगी आयो माया तारे तांडे माय एक जोगी आयो
वा भाई ए बाबू तारे तारे मा एक जोगी आयो बाबू तारे नगरे मा
आ ए
एक जोगी आयो
ए झाडी डुंगरा फरत रे
हा भाई
ए
आ ए
उजो देना देखरो जाय ए झाडी डुंगरा फरत रे उजो देना देखरो जाय
आलो हा हा ए छोरा ए बाबू तारे तारे मा एक जोगी आयो माया तारे नगरे मा
ए
एक जोगी आयो
ए जोजे माहिती देखाल रे
आओ
ए ए ए मामा भुवन मारो जाय ए जोजे माहिती देखाल रे भुवन मारो जाय
आवा बोल बोल हा हा ए बाबू तारे तारे मा एक जोगी आयो माया तारे नगरे मा एक जोगी आयो
आ ए जरा ए जोजे माहिती देखाल रे
आहो हे हा आवा
भुवन मारो जाय
आहा
जोजे माहिती देखाल रे भुवन मारो जाय
वारे वा वारे वा ए बाबू तारे तारे मा एक जोगी आयो बाबू तारे लारे मा एक जोगी आयो
हो बापू तारे तांडे माय
एक जोगी आयो माया तारे नगरे मा एक जोगी आयो
गुलाब महाराज महाराज कसे रस महाराज कसे रस
गुलाब महाराज श्री.
राईट वना काहीच लागेल अय्या स्वाक्ष कशांचा आहे नाही रे बुडे बस मनक्यान यार लकडा चले स्वाक्ष नाक मेलो छो.
हा आहा. वा.
आता बोललो कोणी आलो बळी.
वा.
महाराज आहे का महाराज वकील महाराज केला. महाराज म्हणजे काय?
फक्त सुधार आहे.
महाराज कसं रच?
हा तमार तर मेळे रेणू.
ए राम राम महाराज वाणी, शिवा भाया वाणी, जेता भाया वाणी, अरे आपण साधू वाणी, फक्त मनक्या बळा काही बळेच
आहा. वाणी वाणी. हा हा. वाणी वाणी. वा. मन क्या.
असं मनक्या रच, असं मनक्या रच. शिवा बाहेर भजन हानूर हे भजन रे शिवा बाहेर
हा हा.
रघुनी आणि लोकांनी काही क्या मज बिगडा नाखो काही असं.
हा हा.
शिवा बाया भजन बोलाय कोई केला गे जुनो इदो करंताणी सगुणी माऊली करंताणी शे भजने हाक महाराज कोई केला गे जुनो कर.
वा. हा हा. वराजो.
ए महाराज
अरे एवढी आज ओळखेच मत बारक्या असो चुतारा.
का बोल रोज करन केला का नाही केला गे हमेन का केला होता
आहा. कोणी के तम ओरिजिनल छो नी?
काही
ओरिजिनल छो करून केतस તમે.
बस बराबर छ बस ओरिजिनल छान बिरो.
हा. हा.
हा बस कच्च लोक तार सोम माझे नाम ओय सोम्या
वेनी.
सोम्या शिकलो छटी नाहीची सोम्या.
वा वा. वा महाराज.
वा वा महाराज.
हा.
हा महाराज छेनी महाराज छेनी पुरे चोटा छा हम चोटा
एक. हम्म. हाव नी.
फोटो कोणी गेरो
वा महाराज छे नी.
ए म्हणजे काहीचा काहीचा आमचा गावण्या गुलाब महाराज जता नंगाळ मळगो पिवळ्या
महाराज कसे राहायचे महाराज छे न तम गावण्या छो. गावण्या छो. हा. सुरका मारल्या आणि सोळ्या.
बोलायचे काही विद्वान वात करीची आणि मन कसं चिलटाची दोन चिलटार झटको मारा म्हणजे डेंगू करना की डेंगू.
वा.
हा
हा. उकले पान कोणी आवा.
बेटा दवाखाने कोण नेलं तो ना ओसो करना क्यों पण चालो बा मस्त चालरोच चाले तर बुडे बुडे अवघेच मग करा केला बा नंदी बळच बा लात का मारीने आतरा विद्वान लोक.
हा.
हा हा मग न बोलो विद्वान केनताणी
टांग खोर्रोस.
ढुकू ढुकू करत तोन मालम जे इकळी रो पेले नाव नारद सुनी मग मस्तरनी आत्रा तीच कोणी आने माहिती दे रे.
आहा.
ए जोरा ए मामा ओ बाबे गणया रोजा
ए बोल बोल.
आने माहिती दे गाल रे.
आहा आहा.
ओ बाबे रोजा.
ए बाबो रे दाडे एका जोगी आयो बाया रे दाडे एका जोगी आयो.
ए आरे माहिती दे गाला रे. ए जरा ए मा
ए आ
जे अठरा पुराण वाचन मेल सांडोच नंदगामेर महाराज वन धडक मारतो ए वामन आ देखला रे कच पिसो मोकळो येऊ जेवडी मग
<laughs> वामन माम
उजीवन कोणी केला उजू तू कशी छी करन जाणी
आणि वर ढिले चढचढन जारोच.
आणि वन करो तू हानू कोण एक चापटे ती मारना कसं नाही आपतेर धन
आणि वर
आचे मनक्यान मला करे वाचे
आणि वर केरोस मन आपतली आकच पडाऊ आपतली आकच मरगिर जाय तो.
काही मर जाय तो आपतल्या हानू कोणी केलं मग मर जाईन मग तो पर आपत आला करा आता छे नी आ बापे कनदी दे गाला रे.
हा. आहा.
ए जरा ए मामा ओ याडी गणा रोजा
ए बोल बोल.
बाबे गणादी दे गाला रे.
हे हे
ओ याडी गणा रोजा.
ए बाबो तारे तारे एका जोगी आयो बाया तारे तारे एका जोगी आयो.
ए ए बाबे गणादी दे गाला रे. ए ओ याडी गणा रोजा.
बोला
ए बाबे गणादी दे गाला रे.
ए थोडा
ओ याडी गणा रोजा.
ए बाबो तारे तारे एका जोगी आयो तारे तारे एका जोगी आयो.
हो हो हो. महाराज सात चक्र केला गो. कतरा केला गो? सात चक्र केला गो ना? हा सात सप्त धातू सात सप्त धातू ती काम येत जाऊस येई नाही येई नाही. हा मग गुजून येई नाही तू कवाच मग गुजू येईच नाही तो मारा पे करले नाही. हा
हा
हा मारा के बेटा हानू हानू इथं होतं पचकडी येतो ना. हा हानू समज काही
तारा पेर धाक बतारोची काय वर.
के ना दरचाळ कोण तो सळगार होत तापेवाळ तापरे जे हे कशाचं मन मालमच मन मालमच हे फक्त सळगा देवाळच आणि आबा हानू करे वाळचो. हा
हा बोतराई कोणी कळरो.
अरे बोधो या गो बोधो कतरा वर्ष की आवडा करू आवडा करू जना भेनोई नो बलाय ते पण आवडा करू जना
हा हा जनाती छौ.
आणि वसोच छु जनाई देखे
हा ओवडाच र वसोच काहीच बदल कोणी पडतो तर माही.
आबाई देख रे काहीच बदल पडतो काय बोलू.
हा वसोच र वसोच र वसोच जसं ओराडी पेटे माहिती पडो वसर वसोच रे गो.
जांभळं नाही जांभळी नाही पांजऱ्यान सात आठ वेळा आहे
हा बदलोच कोणी नाही फक्त झिगला बदलोच.
म्हणजे तू वर परलेर बात मग सांभाळेस प्युअर लावलून घ्या तू मला आमचं काही तो ना करतानी संत कसं बिरो पिंडे माझे का बारा माने मातू
हा हा ए बिने मादो
ए पिंडे माझे का बारा माने मातू. जय सेवालाल जय सेवालाल जय गोर जय गोर.